नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघा हे असे हल्ली ब्लाऊज येतात डिझायनर, तर ते ॲडजस्ट करायला खूप अवघड जातं. ते कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अडोतीस साईज कटोरी अडोतीस साईज फोर टक्स ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग सांगणार आहे. आता या ब्लाऊजची उंची पंधरा ते साडेपंधरा इंच आहे, परंतु हे जी डिझाईन आहे ती चौदाच इंच आहे. ती कशी ॲडजस्ट करायची, कटिंगमध्ये कशी ॲडजस्ट करायची आणि तो ब्लाऊज कसा शिवायचा हेही मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अगोदर अगोदर आहे ना माप पाहूया. तर बघा इथे पूर्ण उंची आहे साडेपंधरा इंच प्लस एक इंच असं साडेसोळा इंच घ्यायचं आहे. त्यानंतर छातीघेर आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो, प्लस दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन. कंबरघेर सध्या तेवढाच ठेवायचा आहे. इथे मेजरमेंटचा ब्लाऊज आहे, त्यानुसार आपल्याला कंबरघेर घेर फिटिंगला टाकायचे आहे. आता हा ब्लाऊज जो आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने कटिंग करावा लागतो. पूर्ण उंची सुद्धा जास्त आहे आणि पुढील भाग म्हणजे उभार भाग जो आहे तो सुद्धा जास्त आहे. तर याला थोडंफार पुढील भागामध्ये चेंजेस आहेत ते या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका. परत त्यानंतर शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंडा आहे साडेपाच इंच, गळा रुंदी आहे दोन इंच, पुढचा गळा आहे साडेपाच इंच प्लस अर्धा इंच असं सहा इंच, मागचा गळा आहे आठ इंच प्लस अर्धा इंच असं साडेआठ इंच, बाहीची उंची आहे अकरा इंच प्लस एक इंच. आता इथे आपल्याला अगोदर साधी बाही कटिंग म्हणजे आखायची आहे आणि त्यावरतीच साऊथ इंडियन बाहीचं कटिंग कसं करायचं तेही मी इथे दाखवणार आहे. आणि बाहीची फिटिंग आहे साडेपाच इंच प्लस दोन इंच असं दीड ते दोन इंच घ्यायचं. इथे तुम्ही दीड इंच घेतलं तर इथे सुद्धा बाहीच्या फिटिंगला दोन इंचच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. चला आता आपण हे डायरेक्ट अस्तरवरती क म्हणजे मार्किंग करूया. आता बघा इथे आपल्याला बाहीचं आधी कटिंग करायचं आहे. तर पूर्ण बाही आहे, तयार बाही आहे अकरा इंच, तर अकरा इंच आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं बारा इंचावरती मार्किंग करायचं. इथे खालच्या बाजूला असं व्यवस्थित म्हणजे एकसारखा कपडा करून घ्यायचा. बघा असा एकसारखा कपडा करून घ्यायचा आणि त्यावरतीच आता आपल्याला इथे उंची टाकायची आहे. तर बारा इंचावरती मार्किंग करायची, पूर्ण उंची ही बारा इंच घेतली. त्यानंतर कॅप हाईट आपण इथे सव्वा तीन इंच घेणार आहोत आणि कॅप हाईटवरतीच आता इथे अशी आडवी लाईन आखायची.
आडवी लाईन आखल्यानंतर दंडघेर दंडघेर आहे साडेपाच इंच. हे बघा इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करायची आणि आता आपण इथे शिलाई मार्जिन जे आहे ते दीड इंच घेणार आहे, म्हणून इथं सुद्धा दीड किंवा दोन इंच घ्या, दोन इंच शिलाई मार्जिन. इथे साडेपाच इंच आहे दंडघेर, तर इथे कॅप हाईटवरती दीड इंच एक्स्ट्रा असं सात इंचावरती मार्किंग करायचं. बघा इथे साडेपाच भरलं तर दीड इंच एक्स्ट्रा असं एल्बो साईज स्लीव्हसाठी ही पद्धत वापरली तरी चालते. इथं साडेपाच इंच घेतलं, इथं दीड इंच एक्स्ट्रा घेऊन सात इंचावरती मार्किंग केलं आणि या सात इंचाचे तीन भाग करायचे. सॉरी या सात इंचाचा मध्य केला आणि वरी वरती जो कॅप हाईट घेतली होती सव्वा तीन इंचाची, त्या तिथे आपल्याला सव्वा तीन इंचाचे तीन भाग करायचे. तर बघा आता इथं एक वर एक लाईन, दोन वर दोन लाईन किंवा थोडंसं एक लाईन कमी जास्त केली तर असे सव्वा तीन इंचाचे तीन भाग होतात आणि असा आकार द्यायचा व्यवस्थित. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार आणि हा झाला बाहीचा आतील आकार. ही स्लीव्ज आपली नॉर्मल स्लीव्ज झाली. आता यालाच आपल्याला पफ स्लीव्ज म्हणा किंवा साऊथ इंडियन स्लीव्ज म्हणा, तर ती कशी करायची तर बघा बघा तुम्हाला जेवढा फुगा हवा आहे तेवढा घ्यायचा, म्हणजे जेवढा फुगा हवा आहे त्या पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं, परंतु नॉर्मल मेजरमेंट हे दोन इंच आणि असं उभं दोन इंच. तुम्हाला जर थोडंफार जास्त फुगा हवा असेल तर इथे तुम्ही अडीच तीन इंचाचा सुद्धा बॉक्स करू शकता, म्हणजे उंचीलाही तीन इंच घ्यायचं आणि रुंदीलाही तीन इंच घ्यायचं. आणि आता आपल्याला इथे असा व्यवस्थित आकार द्यायचा. हे बघा हा झाला पफचा आकार. त्यानंतर हा जो आकार आहे वरचा तो तसाच ठेवायचा आणि तो आतला आकार आहे तो थोडासा इथे असा नकळत द्यायचा आहे. आणि इथे मात्र आपल्याला थोडंसं जॉईंट द्यावं लागणार आहे, ते काय शिवताना दिलं तरी चालणार आहे. आता आपण ही स्लीव्ज कटिंग करून घेऊया. इथे लगेच आपल्याला इथे नॉचेस द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एवढ्या भागाचे आपल्याला इथे प्लेट्स पाडायचे आहेत. आता त्यानंतर इथे मध्यावरती सुद्धा एक नॉचेस द्यायचा आणि बाही अशी ओपन करून आतील आकार कट करायचा. आता या दोन्ही भागामध्ये जास्त म्हणजे असं जास्त म्हणजे डिप म्हणजे जास्त असं फरक नाहीये, किंचितसाच फरक आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता हा एवढाच फरक आहे, त्यामुळे मार्किंग करून घेणं गरजेचं आहे. हे बघा असं तुम्ही मार्किंग करून घ्यायचं.
म्हणजे आपली अशी म्हणजे बाही जोडताना गफलत होणार नाही, दोन्हीकडच्या दोन्ही बाही होणार आहेत. तर अशा पद्धतीने ते साऊथ इंडियन स्लीव्हचं कटिंग झालं. आता आपल्याला पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. तर बघा आता पाठीमागच्या भागाचं कटिंग करण्यासाठी आपल्याला इकडे बंद बाजूकडून उंची टाकायची आहे. हे बघा कपडा हा डबल फोल्ड आहे आणि ही बंद बाजू आहे. आता इथे आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची आहे साडे पंधरा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, असं साडे सोळा इंचावरती मार्किंग करायचं. साडे सोळा इंच पूर्ण उंचीवरतीच इथे लगेच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर साडेपाच इंच, गळा रुंदी दोन इंच, शोल्डरवरतीच मुंडा लगेच साडेपाच इंच आणि या मुंड्यावरतीच आपल्याला इथे छाती घडी टाकायची आहे. तर छाती घडी आहे अडोतीस, अडोतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच, तर साडेनऊ इंचावरती एक मार्किंग करायची, पुढे दोन इंच शिलाई मार्जिन आणि हा चौकोन आखून घ्यायचा. त्यानंतर इथे दीड इंच घेऊन आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा परफेक्ट आकार कसा द्यायचा हेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. आता मागचा गळा, मागचा गळा आहे आठ प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं साडे आठ इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर इथे असा सव्वा दोन इंचाचा चौकोन आखायचा, वरती दोन खाली सव्वा दोन, खाली थोडंसं किंचित ब्रॉड करायचं आहे. त्यामुळे या क्लायंटला जास्त खोलगट आणि ब्रॉड गळे आवडत नाही, परंतु तिथल्या तिथे हा गोल राऊंड दिलेला आहे. आता ही बॅक साईड तयार झाली. आता ती जशी आहे तशी आपल्याला कट करायची. आता ही बॅक साईड जशी आहे तशी आपल्याला ही उरलेल्या कपड्यावरती अशी ठेवून घ्यायची. बघा जिथे बसेल अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेली आहे. आता बघा उंची जास्त असल्यामुळे आपण इथे एक एक मीटर कपडा घेऊन सुद्धा आपल्याला हा कपडा कमी पडलेला आहे, तर आपल्याला इथे ॲडजस्ट करायचा आहे. क्रॉस पट्टी ही नंतर ह्या उरलेल्या भागामध्ये काढायची आहे, तर ते कसं हेही एकदा लक्ष देऊन बघा. आता बघा आपल्याला हा पाठीमागचा जो भाग आहे ना तो जसा आहे तसा फक्त आखून घ्यायचा आहे.
आता ही पूर्ण उंची पाठीमागची आपली सोळा साडे सोळा इंच आहे, साडे सोळा इंच आहे. तर आता आपल्याला पुढील भागामध्ये अजून दीड इंच एक्स्ट्रा हवा आहे. तर साडे सोळा सतरा अठरा इंच म्हणजे आपल्याला पुढील उंची ही अठरा इंच हवी आहे. तर ती कशी ॲडजस्ट करायची आणि ते कसं हे करायचं ते बघा एकदा. बघा इथे ना सोळा इंचच आहे तर आपल्याला अठरा इंच पाहिजे एवढी खाली. तर अगोदर आपण गळा आणि हे टाकून घेऊया, गळा रुंदी आणि गळा रुंदी दोन इंच, मुंडा मुंडा काय करायचा, जेवढा आपण आखलेला होता तेवढा घ्यायचा आहे साडेपाच इंच, साडेपाच इंचाचा चौकोन आखायचा आहे. आणि ही मागच्या मुंडेची मार्किंग आहे तर आतून घ्यायचा आहे थोडंसं अर्धा इंच आणि हा पुढील मुंड्याचा आकार दिला. हे बघा अशा पद्धतीने मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे, त्यामुळे आपण इथं अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि पुढील मुंड्याचा आकार दिला. आता पुढील गळा, पुढील गळा आहे साडेपाच इंच, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं आपण सहा इंचाचा सहा इंचाचा चौकोन आखला आणि पुढील गळ्याला असा गोल आकार दिला. आता इथपर्यंत ओके झालं. आता त्यानंतर बघा आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. तर क्रॉस पट्टी कशी काढायची बघा. आता वरून आपल्याला साडे अठरा सॉरी अठरा इंच पाहिजे, तर इथं किती येतंय सव्वा सहा सोळा इंच, तर इथं सव्वा सोळा इंचावरती ठेवायचं आणि अठरा इथे आहे तर अठराच्या ही कमरेची बाजू आहे तर कमरेच्या बाजूला क्रॉसपट्टी ही अडीच इंचाची असते, तर बघा साडे पंधरा इंचावरती मार्किंग करावी लागेल. आणि इथे या बाजूला बघा इथे सुद्धा असं पूर्ण उंची मोजून घ्यायची आपल्याला आणि खाली पूर्ण उंची अठरा इंच असली पाहिजे आणि तिथून साडेतीन इंचावरती मार्किंग करायची आहे. एक दोन तीन आणि इथे साडेतीन. बघा म्हणजे क्रॉसपट्टीच्या वरचा भाग इथे बसत आहे व्यवस्थित. तर आपण काय केलं, कपडा कमी पडत होता तर म्हणजे जे अठरा इंचच घेतलं पुढील भागामध्ये आणि क्रॉसपट्टी तेवढी आपण मोजून काढून घेतलेली आहे, कारण आता इथे क्रॉसपट्टी बसत नाहीये. परंतु आता आपल्याला इकडे जो कपडा आहे त्यामध्ये आपण ती क्रॉसपट्टी आपण नंतर टाकू शकतो साडेतीन अडीचची. तर कपडा जर कमी असेल, अस्तर जर कमी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करू शकता.
आता बघा थोडंसं बटनपट्टीकडे अर्धा इंच वाढवायचं आहे आणि इकडे साईडला कमरेच्या बाजूला सुद्धा अर्धा इंच वाढवायचं आहे आणि हे असं क्रॉस जोडून घ्यायचंय. इकडं मुंड्याच्या बाजूला पण अर्धा इंच वाढवायचंय. म्हणजे इथं जो आपला टक्स येतो त्यामुळे आपला मुंडा कमी होतो. बघा बऱ्याचदा घोळ वगैरे येतो तर त्याचं हे कारण आहे. तर आपण ट हे हा जो टक्स घेतो मुंड्यामध्ये जातो, फोर टक्सचा एक टक्स असतो तो मुंड्यामध्ये जातो, तर तो घेतल्यानंतर अर्धा इंच इथला कपडा कमी होतो, त्यामुळे इथे घोळ येतो. तर असं तुम्ही जर अर्धा इंच इथं वाढवलं तर घोळ येण्याचे चान्सेस फार कमी असतात, व्यवस्थित फिटिंगला ब्लाऊज बसतो. तर बघा अशा पद्धतीने क्रॉस जोडून घ्यायचं. इकडे सुद्धा गळ्याच्या बाजूला बिलकुल वाढवायचं नाही, फक्त खालच्या बाजूला आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि ते असं क्रॉस जोडलेले. तर बघा हे जसं आखलेलं आहे तसं आपण कटिंग करणार आहोत. हा पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे त्याचं फिनिशिंग वगैरे. तर बघा हा क्रॉस पट्टीच्या वरचा भाग आपला तयार आहे इथं. आता आपल्याला फक्त क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी बघा इथे उरलेल्या कपड्यामध्ये आरामात निघणार आहे. तर इथे काठ जे आहेत ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. त्यानंतर आता साडेतीन अडीच वरती मार्किंग करायची. क्रॉस पट्टी ही नेहमी साडेतीन अडीचची असते. बटन पट्टीकडे साडेतीन आणि कमरेच्या साईडला अडीच, साडेतीन आणि इकडे या बाजूला अडीच. बघा इथे सुद्धा आरामात बसणार आहे. आपली साडेनऊची घडी आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन, तर असं आपली क्रॉसपट्टी ही रुंदीला सुद्धा व्यवस्थित बसणार आहे. तर बघा क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा झाला. अशा पद्धतीने इथे आपला अडोतीस साईजचं फोर टक्सचं ब्लाऊज कटिंग झालेला आहे आणि तो आता मेन कपड्यावर कसा बसवायचा ते इथे आपण पाहायचं आहे. बघा आता ना अगोदर आपण स्लीवचंच कटिंग करून घेऊया. हे बघा आता ह्या स्लीव ज्या आहेत ते असं एकमेकावर डिझाईन सेट करायची. हे बघा अशा पद्धतीने.
आता इथे स्लीव्जला काट दिलेले नाहीत बघा, तर आता आपल्याला ते स्लीव्जला काट हे जोडायचे आहेत. हे जे काट आहेत ते इथून कट करून ते आपल्याला इथे जोडायचे आहेत, तेव्हाच आपली स्लीव्ज इथे बसणार आहे व्यवस्थित. ही एकावर एक स्लीव्ज अशा पद्धतीने आपण सेट केली. त्यानंतर इथे स्लीव्जचा मध्य काढायचा. बघा हा, हा मध्य आहे स्लीव्जचा. आणि आता यावरती आपली अस्तरची स्लीव्ज अशी सेट करायची. हे बघा इथे ना थोडंसं आपण खाली सोडू शकतो, कारण आपल्याला हा जो काट आहे तो काट इथे जोडायचा आहे. अर्धाच काट इथे जोडायचा आहे आणि अर्धा काट आपल्याला इथे पाठीच्या भागाला इथे जोडायचा आहे, कारण पाठीच्या भागाची उंची सुद्धा या डिझाईनमध्ये बसत नाही त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने इथे असं कटिंग करायचं. बघा आता आपल्याला इथे ऑलरेडी जॉईंट लागणारच आहे, अस्तरला जॉईंट लागणार आहे. आता मेन कपडा हा जास्तीचाच आहे, तर आता आपल्याला इथून कट करायचं आहे असं, म्हणजे तो कपडा ठेव ठेवून कटिंग करायचा आहे. हे बघा या बाजूला सुद्धा आपल्याला एवढा कपडा ठेवायचाच आहे, कारण तो नंतर जोडावाच लागणार आहे. पफ स्लीव्हजला थोडंसं रुंदीला कपडा जास्त लागतो. तर बघा अशा पद्धतीने हे मेन कपड्याचं सुद्धा कटिंग झालं. आता इथे आपल्याला ते काट लावायचे. आता बॅक साईड हा कपडा आपण अगोदर काढूनच घेऊया, काट काट काढून घेऊया. आता बघा या हा पाठीमागचा भाग आहे तो असा आपल्याला व्यवस्थित त्याचा मध्य काढून घ्यायचा. हे बघा असा दोन्ही भाग एकमेकावर असे सेट करायचे, नाहीतर ते डिझाईन शिवल्यानंतर अशी एकीकडे जास्त एकीकडे कमी होते, तसं होऊ नये त्यासाठी अशी खालची बाजू सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि त्यावरतीच आता आपल्याला अस्तरचं जे आपण कटिंग केलेलं आहे बॅक साईडचं ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीनं हा भाग आपल्याला इथे सेट करून घ्यायचा आहे. आता बघा इथे अशी अर्धवट डिझाईन होणार आहे. तर हे जे काठ आहेत ते आपल्याला बाहीला थोडेसे वापरायचे आहेत, एवढं आपल्याला स्लीव्जला वापरायचा आहे आणि हा जो उरणार आहे तो मी इथे जॉईन करणार आहे, म्हणजे ती आपली डिझाईन पूर्ण होणार आहे आणि पूर्ण दिसणार आहे. तर हा अशा पद्धतीने ब्लाऊज हा खूप ॲडजस्ट करावा लागतो. अशा पद्धतीने जर ॲडजस्ट केला ब्लाऊज तर व्यवस्थित फिनिशिंग येतं आणि व्यवस्थित ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित तयार होतो. आता त्यानंतर पुढील भाग, पुढील भाग असा तोही यामध्ये सेट करायचा आहे. ही बघा खाली वर अशी डिझाईन चेक करणं गरजेचं आहे. आपण वरचीच बाजू बघितली आणि खालची बाजू बघितली नाही तर डिझाईन व्यवस्थित येत नाही, कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे खालची बाजू बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता यावरती पुढील भाग सेट करायचा आहे. बघा असे ब्लाऊज शिवताना खूप म्हणजे अवघड जातं. बघा आता इथे इकडे या बाजूला कमी पडणार आहे, तिथे आता आपल्याला जॉईंट द्यायचे आहे. अरे आतू होत नाहीये का व्हिडिओ? हे लो स्टोरेज झालं त्यामुळं व्हिडिओ होतच नाहीये. सी तू बघून गेलता ना आता. आता हा कट करून घ्यायचा आहे पुढील भाग. आता बघा कपडा किती कमी पडलाय तो पाहूया आपण. तर बघा या बाजूला हा एवढा जॉईंट द्यायचा आहे आणि या बाजूला हा एवढा जॉईंट द्यायचा आहे आपल्याला.
तर तो शिवताना आपण देऊया आणि त्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं कटिंग करायचं आहे. तर बघा क्रॉसपट्टीला सुद्धा कपडा कमीच आहे, तर तोही इथे अशी आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आणि त्यानंतर उरलेल्या भागाला आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं हे क्रॉसपट्टीचं सुद्धा आपल्याला कटिंग झालेलं आहे. आता हे असं सरळ करायचं आहे आणि हे उरलेला जो कपडा आहे तो इथे आपल्याला जॉईंट देऊन क्रॉसपट्टी आपल्याला तयार करायची. तर हे अशा पद्धतीने हा असा जो डिझायनर ब्लाऊज असतो ते कस्टमर काय म्हणतं की तुम्हाला जर डिझाईन आलेलीच आहे रेडीमेड, तुम्हाला फक्त कट करायचं आहे आणि शिवायचं आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना सांगायचं आहे की तसं एवढं सोपं नाही आहे. नॉर्मल ब्लाऊजपेक्षा याला खूप डोकं लावून कटिंग करावं लागतं आणि व्यवस्थित शिवावं लागतो. जोड वगैरे भयंकर येतात, त्यामुळे हा ब्लाऊज शिवणं सोपं नाही. तर अशा पद्धतीने आपलं इथे कटिंग झालेलं आहे आणि आता ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर तो मी तुम्हाला दाखवणार आहे.
अशा पद्धतीने बघा इथे डिझायनर ब्लाऊजचा ॲडजस्ट करून अडोतीस साईजचा फोरटक्स ब्लाऊज आपण तयार केलेला आहे. इथे स्लीव्हजसुद्धा साऊथ इंडियन स्लीव्ज केलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. इथपर्यंत येऊन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.